तर बघा आता संध्याकाळच्या नऊ वाजल्यात आणि आज होती बघा शूटिंग दिवसभर. तर माझे कपडे आणि भांडी तशीच होती, तर कपडे मी धुतली बघा, कपडे ती धुवून झाली, भांडी घासली आणि म्हणलं आ, उद्या सुट्टी आणि सागर जाणार आहेत गावाकडं. गावाकडे गेल्यानंतर काय येणार नाहीत म्हणलं, इथं आता लग्न ही ती झाल्याशिवाय आणि सगळं देवधर्म आणि सोळावा झाल्याशिवाय तर कुठं हालता येणार नाही त्यांना. तर त्याच्यामुळे म्हणलं गडांगण आज जेवायला बनवावा. काल प्रियंका ताईंनी बनवलं होतं, तर आज मी बनवते. का तर बघा शूटिंगवर यायला उशीर झाला, म्हणजे सात वाजल्या, अं, सातच्या नंतर मी लागले. अं, सगळ्यांचं नियोजन ती बदललं, म्हणलं करावं आताच, अं, सकाळच्या पारी लवकर जातं, सकाळ काय उरकायचं नाही. त्याच्यामुळे मी आली शूटिंगवर की पहिली साडी काढली, गाऊन घातला. आ, पहिलं मी धुणं धुतलं, अं, धुणं इथे धुवून वाळायला टाकलं आणि प्रियंका ताईंना फोन लावला, म्हणलं मला मदत करू लागायला या म्हणलं स्वयंपाकाची. अं, सुट्टी म्हटलं आम्ही पनीरची भाजीच बनवा. मग ताईंना सांगितली पनीरची भाजी बनवायला. बघा मला पण येते, अं, पण आता लय माणसांची अशी भाजी पनीरची भाजी बनवत नाही, एकदम साधी आणि सोपीच बनवते पनीरची भाजी मी, पण लई करत नाही. तर इकडं मी टाकल्या भात शिजवून घेतल्या आणि कुरवडी तळून घेतली आणि इकडं पनीर आणि अं, रस बनवलाय बघा आंब्याचा आणि श्रीखंड. असं जेवायला म्हणलं वरण पण बनवा आता थोडंसं आणि चपात्या करून. तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. तर स्वीटी म्हणलं मला पनीरची भाजी खायची, त्याच्यामुळे पनीरची भाजीच करायला लागले. आणि इकडं प्रियंका ताईंनी अं, पनीरचा मसाला सगळा बनवलाय. आता काय काय टाकले मला पण नाही माहिती याच्यात, सांगता का हो एकदा? काय
टोमॅटो टाकले दोन आणि दोन मोठे कांदा टाकला, अद्रक, कोथिंबीर, कोथिंबीर आहे, कोथिंबीर एक टाकली आणि अजून काय ग, तेल, हळद, मोहरी टाकले फोडणीला.
तेल टाकले.
कढीपत्ता नाही पाहिजे होता एवढंच. आणि हळद
त्या दिवशी पण कढी करताना मला कढीपत्ताच नव्हता, मी बिना कढीपत्त्याचीच कढी बनवली.
पनीर तळून घेतलं थोडस, आपलं लय नाही तळलं.
हं. आणि इकडं भात बनवलाय मस्त पैकी.
मसाला पण टाकलाय पनीरचा.
इकडे बघा आता पनीरला कसलं काय पनीरचा मसाला चांगला परतलाय इथं.
पाच मिनिटं झाकण ठेवला होता बारीक गॅसवर. वास कसली भारी सुटली.
हा भारी येते. आता पनीर टाकायचं ना त्याच्यात. इकडे टाकली मी तुरीची डाळ शिजायला, तुरीची नाही मुंगाची डाळ टाकली.
मुगाची डाळ आहे. तुरीच्या डाळीचं वरण लय भारी लागतं, चव वेगळीच लागते बरं का.
बाय की असं
मुगाची नाही चव लागत किती पण सामान टाक.
आता ह्याच्यात पनीर टाकले, आता हलवून घ्यायचं मिक्स करून चांगलं. तर इकडं झाली बघा पनीरची भाजी बनवून आणि इकडं मी डाळ शिजवून वरण पण दिले फोडणीला. आता घ्यायच्या चपात्या करून. इकडं आता ताट बनवलेत बघा, आता सुटीला सागरला बसवायचंय आणि इकडं मी राणीला बोलवून घेतलंय. राणी इकडं मला ताट बनवायला मदत करू लागते.
झालं ना, एवढंच आहे ना?
एवढंच.
बघा
अगं त्या काय काय करायचं काय नाही.
सागर आताच म्हणलं भूक लय लागली.
काय करायचं हा
सागर आताच म्हणलं पोट.
कसतरी कावला ओरडायला लागला म्हणजे
थांबायला लावलंय मी दोघांना दम देऊ ना.
काय करायचं ह्याला म्हणते?
आता काय नाही, आता द्यायचं जेवायला त्यांना.
हा मग ते साईडने फुलांचा हार आणलेत ना, ते फक्त लावा आणि झालं बस, एवढंच करायचं.
हा चल की मग.
घे की ताट प्रियंका ताई घ्या रे. बसायला टाक की, हा बसायला
ताई टाकावं.
चादर कुठं आहे?
आता बघा एकदम आम्ही साधं सिंपलच करतोय. अचानक ठरलं करायचं. अयो लोगी चालय बोलवायच्या आधी.
आता मारली.
हाका मारली तुम्ही सागरला?
असं ठेवायचं असतं ताट पूजा कधी पण.
तसं का?
असं नाही.
ती फुल पलीकडे गेले की ती पण कर की मग.
करते करते दोन मिनिटं.
रातच्या बारा वाजता गाणं तुझ्या कोणी घातलं होतं ग?
अहो, आता फक्त राहिला किती तास राहिले?
काय ना अकरा वाजले.
हं?
सागर माझ्याकडनं बर्थडेचं गिफ्ट तुला
बर. बारा वाजले की सागरचा बर्थडे करून टाकूया.
करायचा.
एकच तास बाकी होतंय जेवण करू का अर्धा तास जातो
ओ ताई उजव्याकडे डाव्या साईडला आली. कुणीकडनं मला बी माहित नाही.
अर्धा तास बड्डे करायचं. हा अच्छा.
बर्थडेच्या आधी सागरला सागर
करायचा होता ना बर्थडे म्हणजे
हम्म.
गायना.
ओ भास्कर, चला जेवण करू द्या तिला. जेवा रे पोरांना,
जेवण करून आता
भुका लागल्या ती एक तर रात्री अकरा वाजून गेल्या.
तुम्ही जेवण करून बसताय.
तर पाच.
तिकडं बघू नका, मी काय म्हणते तेवढं ताट संपवल्याशिवाय उठायचं नाही.
नाही.
इथं मामा बसलेत पुढं, इकडं मी पण बसली, इकडं आई हाय. ताट संपल्याशिवाय उठायचं नाही दोघांनी पण.
असं सांगितलं तिला काढून हो पण केले तुम्ही
काय
काय
<laughs> काटे बी आहे पुढंच. होय कसं झालंय जेवण सागर?
हा अकरा वाजले अकरा.
अहो, मामीने केलं ते गेलं होय. तिथं मी प्रियांका मामीला पण बोलवलंय मदतीला.
लय भारी.
तर बघा शूटिंग वरनं येऊन मी केलं आणि प्रियंका ताईंना पण मदतीला बोलवलं. अं, जेवढं माझ्याने होतंय तेवढं मी केलं. नंतर परत तुम्ही आता कमेंट करचाल अं, पूजा गाऊनवरच आहे, पूजाने ड्रेस तरी घालायचा, साडी तरी घालायचा. आता बघा संध्याकाळच्या अकरा वाजून गेल्यात का तर अचानक ठरलं आणि सात वाजता आम्ही शूटिंगवरनं आलो आणि त्याच्यानंतर मी नियोजनाला लागले काय काय बनवायचं ते. इकडं जेवण इथे झालं आता रात्रीच्या काय
चला रात्रीच्या रात्रीच्या बारा वाजत आले का?
किती वाजले बघा आता खरंच.
पावणे बारा.
त्याला वाजून बारा वाजायच्या आधी.
हम्म.
ते परत घातलं तर काय केकच आणायचं वर हा.
कुठे गेला टायमिंग?
केकच टाकलं वर. आता सागरचा आहे उद्या वाढदिवस. किती तास आहे?
बारा त्याला लाव.
पंधरा मिनिटात सागरचा आपण वाढदिवस इथं साजरी करणार आहे.
पंधरा मिनिटात.
बारा त्याला टोपी लाव.
खालचं पेपर. आणि आता सागरचा आज गडांगण झालेलं आहे, तर आता त्याला टावेल आणि टोपी देऊन त्याचा सन्मान करतो या ठिकाणी.
बागा त्याला टोपी बांधतात रे.
ओके. आणि टावेल नाही, बागायचं
हे वाजवतं आहेस ते
आणि स्वीटीला साडी. हा,
तिथं हातात
तुला वटी भरू.
वटी असते
नारळ
राम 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 दाय,
का? काय
चालेल भारी.
राम राम पाहुणा.
झोपीत आहेत
हा.
दोन्ही
नवरदेवात जाग.
असू द्या, असू द्या.
एक एकच दिसतंय.
ये नवरे, ये इकडं.
आली.
नाही, त्याच्या हातात दे की तसं उचलून टाक. त्याच्या हातात ताट उचलून दे.
सा हे पण का
आता त्याच्या हातात दे ताट उचलून.
आतापासूनच होय. मग यांच्यापाशी काय द्यायचं?
आता ह्याने साडी घालायची का
नाही, ती ती तिथं तिच्याकडे
आता लगीन होत ते तसंच जवळ ठेवायचं.
असं? हा.
राम राम करा एकामेकाला.
घातला की आता.
घातला की राम राम घातला की.
तर आता साडी, नारळ, टोपी आणि तांदूळ आहे खाली.
वटीचं ताट.
हा, तिथं वटी भरतील ते.
ओके.
कर्जा गुढी उभा जा.
तू तू उठ आता.
काय गुढी उभा.
उठा.
ते आपलं
साग
किती वाजले ते
साठी बिटी त्या गुढीला.
बारा वाजत
बघू. राईट बारा का?
राहील नाही, अजून टायमिंग आहे.
ए सागर,
अकरा अकरा मिनिटामध्ये
उठा तुम्ही, बसा सुटे.
अकरा मिनिटामध्ये.
हा सारखा मला.
सागरचा वाढदिवस चालू होतोय.
सागर,
आगमन स्थान बावीस वर्ष कंप्लीट.
बावीस वर्ष कंप्लीट.
देवाच्या पाय पडतं तिथं जा. तुळशीच्या देवाच्या पाय पड, मोठ्या माणसाच्या पाय पड.
आता काय करायचं?
हाय मामा, गेल्या वर्षी ह्याच दिवशी ह्याच टायमाला लग्न बुक झालं.
आता उठा.
काय म्हणतात त्याला, लग्न ठरलेलं.
नेस.
हा बघा पोरगं.
साडी लाव हळद कुंकू.
नारळ पण लावायचं.
नारळ ना साडीला सांगितलेलं तुला.
साडी लावून, साडी लावली.
बरं, असू दे, लावली तर साडी ती तिच्या हातात.
पॅन्ट आणली
हातात धरा. ओटीत घालतात
नाही, ओटीत नाही, हातात हळद ठेवू बाजूला आता ती साडी.
ते त्या टेलर
वटीत ना हिन हिन.
हा, ते घाल ओटीत नारळ ते. दोन दोन पाच बारे
बघा, तिथूनच बघा व्हिडिओ.
होय.
हा.
<laughs> प्रियंका ताई पण पडल्या. आशीर्वाद चांगला दिला ना सुटी. आता आत्या पण आल्या ओटी भरायला. होय आत्या, तुम्हालाच म्हणलं होतं का नाही वटी भरा मी अगोदर, तुम्ही म्हणला अगोदर मामीनी.
मग आता तुम्ही मग आज मामीने बी बघायला लागतं.
आता बघा कसा करतात, मला माहित नव्हतं. असं असं आणि हे असं.
त्याला सांगतोय की. होय ना.
तर बघा सगळ्यांची जेवण ती झाल्यात आता, आणि मी आता झाडून ती काढले आणि भांडी ठेवले तसेच. म्हणलं सकाळ कसा कंटाळा आलाय आणि रात्रीच्या बारा वाजून गेलेत बघा.